मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, महाराष्ट्रात असे एक गाव आहे जिथे लोक दरवाजांना कुलूप लावत नाहीत. तसेच या गावाचे रक्षण स्वतः शनिदेवच करतात असे मानले जाते. आणि हे गाव कोणते आहे, कुठे आहे आणि कसे इथपर्यंत यावे या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पोळ तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनि शिंगणापूर येथील श्री शनी मंदिराबद्दल सर्व माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग करूयात आपल्या व्हिडिओला सुरुवात.
तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शिर्डीजवळ वसलेले एक प्रमुख आणि जागृत तीर्थक्षेत्र म्हणून शनि शिंगणापूर हे देवस्थान संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. नेवासा तालुक्यात शनि शिंगणापूर हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणापर्यंत येण्यासाठी जवळचे रेल्वे स्टेशन शिर्डी व अहमदनगर हे आहेत. जवळचे एअरपोर्ट शिर्डी आहे व महाराष्ट्रातील सर्व प्रमुख शहरामधून बस सेवा उपलब्ध आहे. मंदिराजवळ पोहोचल्यावर दर्शनासाठी जात असताना मंदिर परिसरात काही दुकाने आहेत, जिथे प्रसाद, हार, नारळ, फूल इत्यादी वस्तू आपण खरेदी करू शकतो. व तसेच मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला मंदिर संस्थानाचे मोफत चप्पल स्टँड आहे. मंदिरात प्रवेश करताच थंड पिण्याच्या पाण्याची सोय आहे. भुयारी मार्गाने दर्शनासाठी जात असताना समोरच मोठ्या LED स्क्रीनवर शनिदेवांचे दर्शन होते. तसेच आपण या ठिकाणी पाय स्वच्छ धुवून दर्शनासाठी आत जातो. पौराणिक कथेनुसार सुमारे 150 वर्षापूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई या गावाजवळ आली. या स्तंभाला तसा वेगळा आकार नाही. त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला.
विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य आहे. असे म्हणतात एका व्यापाऱ्याने नवस बोलल्यानंतर त्याला shani dev प्रसन्न झाले. त्याने शिळेभोवती चौथरा बांधला आहे. मूर्तीच्या डोईवर कोणत्याही प्रकारचा निवारा नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी डोईवर आली तर ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नसल्याने या मूर्तीवर कोणत्याही प्रकारचा निवारा नाही. या ठिकाणी तेल अभिषेक करायचा असेल तर 500 रुपये प्रति व्यक्ती घेतले जातात. तसेच भक्त शनिदेवांना तिळाचे तेल मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने वाहतात. 500 रुपये न देता सर्वसामान्य भक्तांसाठी या ठिकाणी तेल वाहण्याची सोय केली आहे. इथे तेल वाहिल्यास ते सरळ शनिदेवांच्या मूर्तीवर अर्पण होते. मित्रांनो, इथल्या कथाही रोचक आहेत. स्वतः shani dev येथे वास्तव्य करतात असे मानले जाते, त्यामुळे येथे चोरी होत नाही. असे सांगितले जाते की गावातील घरांना, दुकानांना कुलुपे नाहीत. एवढ्या वर्षात एक खिळा देखील चोरीला गेला नाही असे येथील लोक सांगतात. शनिदेवांच्या या नगरीची रक्षा खुद shani dev करतात असे लोक सांगतात. इथे चोरी केल्यास अंधत्व देखील येते. अगदी जगावेगळे असलेले हे देवस्थान चमत्कारामुळे खूप प्रसिद्ध आहे. दर्शन करून बाहेर पडताना हे बर्फी प्रसाद विक्री केंद्र आहे. हा प्रसाद नक्की घ्या, खूप छान प्रसाद आहे हा. तसेच मंदिर परिसरात इतर ग्रहाचेही दर्शन होते व काही इतर देवांचेही दर्शन होते.
तर आशा आहे मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील आणखी काही देवस्थानाचे दर्शन करण्यासाठी माझे इतर व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन धार्मिक प्रवासात, तोपर्यंत धन्यवाद.